स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच आलेली महत्त्वाची मोठी अपडेट आहे वनरक्षक पदभरतीबाबत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, डेट कधीची आहे, आजची तीस तारीखची मित्रांनो ही डेट आहे, तीस जानेवारी दोन हजार चोवीसची मित्रांनो ही बातमी आहे. आता विद्यार्थी मित्रांनो बातमी खूप महत्त्वाची, बघा काय सांगितलेलं आहे, समृद्धीवरून भावी वनरक्षक घेणार धाव. उद्यापासून मित्रांनो धाव चाचणीचा टप्पा या ठिकाणी सुरू होणार आहे. आठ हजार पात्र उमेदवारांची मित्रांनो लागणार कसोटी. आता कशा प्रकारे सविस्तर माहिती आपल्याला बघायची आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. आणि विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला सांगितलेलं आहे, आपल्या चॅनल तुम्हाला सर्व लेटेस्ट अपडेट फ्रीमध्ये प्रोव्हाइड केलं असते, म्हणून सर्वांनी ताबडतोब खाली दिलेल्या बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे, म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा, उद्यापासून धाव चाचणीचा टप्पा, आठ हजार पात्र उमेदवारांची लागणार कसोटी. आता बघा, शासनाच्या वन मंत्रालयाकडून वनरक्षक पदभरती प्रक्रिया राबवली जात आहे आणि ह्या भरती प्रक्रियेचा दुसरा टप्पा बुधवारपासून दिनांक एकतीसपासून मित्रांनो सुरू होत आहे, म्हणजेच उद्यापासून. नाशिक वनवृत्तांतर्गत कागदपत्र तपासणी व शारीरिक मोजमाप तपासणीत पात्र ठरलेल्या एकूण आठ हजार साठ उमेदवार समृद्धी एक्सप्रेसवर हायवेवर धावणार धाव घेणार आहेत आणि विद्यार्थ्यांनो दोन फेब्रुवारीपर्यंत धाव चाचणीची प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. म्हणजेच काय, तर दोन फेब्रुवारीपर्यंत मित्रांनो ही सर्व प्रक्रिया ठिकाणी संप्लीट कंप्लीट केली जाणार आहे. उद्यापासून स्टार्ट होणार आहे, तर दोन फेब्रुवारीपर्यंत धाव चाचणीची प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. पुढे बघा, वन विभागातील गट क अंतर्गत समाविष्ट असलेल्या वनरक्षक पदभरतीचा पहिला टप्पा तेवीस जानेवारी रोजी आटोपला. लेखी परीक्षेत पंचेचाळीस टक्केपेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या परीक्षार्थ्यांची कागदपत्र पडताळणी व शारीरिक पात्रता मोजमाप प्रक्रिया राबवण्यात आली. यावेळी कागदपत्र पडताळणीसाठी तेरा हजार पाचशे ब्याण्णव एकूण मित्रांनो उमेदवारांपैकी आठ हजार नऊशे शहाण्णव उमेदवार या ठिकाणी हजर राहिलेले आहेत. तर शारीरिक मोजमाप करिता मित्रांनो आठ हजार तीनशे शेहेचाळीस उमेदवार हजर होते. एकूणच या प्रक्रियेसाठी मित्रांनो सरासरी एकसष्ट टक्के उमेदवारांची हजेरी राहिली आणि गैरहजर उमेदवारांना भरती प्रक्रियेतून बाद ठरवण्यात आले आहे. यामधून पात्र ठरलेले पाच हजार तीनशे चौतीस पुरुष उमेदवार आहेत व दोन हजार सातशे तेवीस महिला उमेदवारांची धाव चाचणी एकतीस जानेवारीपासून सुरू होणार आहे. मात्र पात्र पुरुष उमेदवारांची मित्रांनो जी संख्या आहे, पात्र पुरुष उमेदवारांची संख्या बघता त्या तुलनेत मित्रांनो निम्मी महिला उमेदवार धाव चाचणीच्या रिंगणामध्ये या ठिकाणी असणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो, नाशिक वनवृत्ताचे मुख्य वनरक्षक वनसंरक्षक कार्यालयाअंतर्गत पदभरती प्रक्रियेचा हा दुसरा टप्पा पूर्ण केला जाणार आहे. आणि या प्रक्रियेचे मित्रांनो वैशिष्ट्य म्हणजे धाव चाचणी थेट मित्रांनो समृद्धी महामार्गावर या ठिकाणी घेतली जाणार आहे. कुठे मित्रांनो, समृद्धी महामार्गावर धाव चाचणी या ठिकाणी घेतली जाणार आहे. एरवी मित्रांनो शहरातील अन्य रिंग अन्य या ठिकाणी मित्रांनो रिंग रोडवरून धाव चाचणीची प्रक्रिया पार पाडली जात होती. इगतपुरी वन परिक्षेत्र हद्दीतील पिंपरी सद सदो गावापासून मित्रांनो तर थेट शेनीत गावापर्यंत समृद्धी महामार्ग तयार झालेला आहे आणि या दरम्यान मित्रांनो अद्याप कुठल्याही प्रकारची वाहतूक सुरू झालेली नाही आहे. यामुळे मित्रांनो या ठिकाणाहून धाव चाचणीची पूर्ण या ठिकाणी प्रक्रिया करण्यात येणार आहे. यासाठी महामार्ग प्राधिकरणाकडून हिरवा झेंडा दाखवण्यात आलेला आहे, अशी माहिती विभागीय वन अधिकारी दक्षता विशाल माळी यांनी दिली आहे. आता बघा, निर्धारित वेळ मर्यादा अशी असणार आहे की कशी मित्रांनो बघा, पुरुषांसाठी पाच किलोमीटर मित्रांनो पळावे लागणार आहे. किती किती मिनिटामध्ये? सतरा ते अठ्ठावीस मिनिटामध्ये. महिलांसाठी मित्रांनो तीन किलोमीटर पळायचे बारा ते चोवीस मिनिटामध्ये. नंतर बघा तीस मिनिटात मित्रांनो पाच व पंचवीस मिनिटात मित्रांनो तीन किलोमीटर धाव धावू न शकणारे उमेदवार भरती प्रक्रियेतून बाद केले जाणार आहे. मग मित्रांनो आता पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर तुम्ही इझिली पाहू शकता, फक्त तुम्हाला धावायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, फक्त धावायचं लक्षात घ्या. पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर तुम्हाला धावायचं आहे. जर तुम्ही धावला नाहीत तर तुम्ही मित्रांनो या प्रक्रियेतून बाद होणार आहात. ठीक आहे, पुढे बघा धाव चाचणीचे मित्रांनो तीन टप्पे आहे. सलग तीन दिवस मित्रांनो धाव चाचणी घेतली जाणार आहे. प्रत्येक दिवसाचे तीन टप्पे निश्चित करण्यात आले आहेत. पहिला टप्पा सकाळी सात ते दहा वाजेपर्यंत, दुसरा टप्पा अकरा ते दोन वाजेपर्यंत आणि तिसरा टप्पा मित्रांनो दुपारी तीन ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत असणार आहे. म्हणजे असे तीन टप्पे या ठिकाणी करण्यात आलेले आहे. पहिल्यांदाच मित्रांनो आर एफ आय डीचा वापर होणार आहे. आता कशा प्रकारे बघा, नाशिक वनवृत्तांतर्गत वन वनरक्षक पदाच्या उमेदवारांची मित्रांनो धाव चाचणी घेताना प्रथमच आर एफ आय डी आधारित मित्रांनो वेळ प्रणालीचा वापर केला जाणार आहे. या प्रणालीच्या वापरामुळे अचूक स्वयंचलित पद्धतीने धाव चाचणीची गती आणि निर्धारित वेळेची नोंद होणार आहे. यामुळे आठ हजार उमेदवारांच्या धाव चाचणीचा वेळ एकाच वेळी अचूकरित्या मोजणे शक्य होणार आहे, असा दावा मित्रांनो नाशिक वनवृत्ताने केलेला आहे. तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण तुम्हाला माहिती मी सांगून दिली आहे की तुमची प्रोसेस कशी होणार आहे, किती उमेदवार पाहणार आहे, किती मिनिटं तुम्हाला किती किलोमीटर तुम्हाला पाहायचं आहे, महिलांसाठी किती आहे, पुरुषांसाठी किती आहे, किती मिनिटामध्ये धावायचं आहे, सर्व माहिती तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. ही अपडेट आवडली असेल तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.